नमस्ते भाऊ. हे ठिकाण आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार, म्हणजे भीमाशंकर. इथं मंदिर प्रवेशासंबंधी सूचना आहेत, म्हणजे कोणते कपडे घालायला पाहिजे, कोणते नाही घालायला पाहिजे. त्याच्याबरोबर नंबर पण आहे मंदिर महासंघाचा. शिवाय हे सगळं क्षेत्र सी सी टी व्हीच्या नियंत्रण कक्षाखाली आहे. आणि भगवान शंकराचं दर्शन घ्यायसाठी इथं लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त येतात. सरळ मार्गाने नाही जमलं तर दुसऱ्या मार्गाने प्रत्यक्ष दर्शन घेऊन जातात. पण ह्या लाखो भाविक भक्तांना हे माकड दिसलं नाही. त्याच्या हातात तुम्ही बघा बाटली आहे, त्या बाटलीत पाणी आहे, पण ते पाणी प्यायचं कसं ह्या विचारात हे माकड आहे. भीमाशंकरला पाऊस असतो, पण आम्ही गेलो त्या दिवशी पाऊस काय नव्हता आणि कडकडीत ऊन होतं. ह्या माकडाला पाणी कसं प्यायचं हे काही लक्षात येईना. शेवटी तो बरेच खटाटोप करत असतो, पण तेवढ्यात ते पाणी खाली जमिनीवर पडायचं आणि तो तेच पाणी प्यायचा. आता विचार करा, एवढं पाणी जमिनीवर पडल्यानंतर त्याच्या पाठीला काय येत असणार आहे. पण त्याला तहान लागलेली होती आणि तो हर प्रकारे पाणी प्यायचा प्रयत्न करत होता. तिथून लाखो भाविक जात होते आणि दुर्दैवाने त्यांना हे सगळं दिसत नव्हतं. म्हणजे तुम्ही देवदर्शनाला आले आणि आपण म्हणतो प्राण्यांमध्येच देव असतो, मग हा देव त्यांना का दिसत नाही? माकडाची ही नवीन गोष्ट आहे. माझ्याकडं जे पाणी होतं ते मी त्याला द्यायचा प्रयत्न केला. सुरुवातीला त्याने ते घेतलं नाही, पण जेव्हा त्याला कळलं की ह्या माणसापासून आपल्याला काही धोका नाही आहे, तेव्हा ते माझ्याजवळ आलं आणि बाटलीतलं पाणी त्याच्या स्वतःचा हात लावून प्यायला लागलं. त्या दिवशी गर्दीमुळं माझं भीमाशंकराचं दर्शन नाही झालं, प्रत्यक्ष मुखदर्शन झालं. पण ह्या माकडाने जे पाणी पिलं त्याच्यामुळं मला इतका आनंद झाला आणि मला तिथं येणं सार्थक झालं. माझ्या कृतीचं अनुकरण करत दुसरे लोकं पण तिथं पुढं आले आणि त्या माकडाला पाणी द्यायला सुरुवात केली. मला असं म्हणायचं आहे, एकाने नमस्कार केला म्हणून आपण दुसराही तिथं नमस्कार करतो. मग एकाने जर चांगली कृती केली तर ती दुसऱ्यांनी पण करायला काय हरकत आहे. माकडाची ही नवीन गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लोकांच्या डोक्यात प्रकाश पडू द्या.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा. कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran dahale.